मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दलची आतापर्यंतची सर्वात लेटेस्ट आणि मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेमार्फत आता 3,000 ऐवजी 4,500 रुपये मिळणार आहेत. आणि जे लोक अफवा पसरवत होते की ऑगस्ट महिन्यानंतर ही योजना बंद होऊन जाणार आहे, तर याबाबत mukhymantri ekanath shinde यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आणि याबाबतची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट काय आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशा योजनांच्या आणि इतरही अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजूला स्क्रीनवरती पाहू शकता महासंवाद हे एक गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, ज्यावरती बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहे आणि mukhymantri ekanath shinde यांनी माहिती दिलेली आहे. आणि यांची मीटिंग साक्रीमध्ये होती आणि साक्रीमध्ये त्यांनी संबोधन करताना सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. त्यामुळे जे अफवा पसरवत आहेत की योजना पुढे जाऊन बंद होईल, 2 महिने चालेल आणि नंतर बंद होईल, तर असं होणार नाही. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. त्यानंतर येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोघी महिन्याचे हप्ते वितरित केले जाणार आहेत. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 आणि 1500 प्लस 3000 रुपये असे 17 ऑगस्ट पर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले असतील, म्हणजे 14 ऑगस्ट पर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले असतील, अप्रूव्ह झाले असतील, अशा सर्व महिलांच्या खात्यात 17 ऑगस्टला हे 3000 रुपये जमा होणार आहेत. आता काही जणांचा प्रश्न पडेल की 14 ऑगस्ट नंतर जर आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर काय, तर त्याबद्दल पण मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे की यानंतर 14 ऑगस्ट नंतर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह होतील अशा महिलांना यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्याचे 4500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच 14 ऑगस्ट पर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना 3000 रुपये मिळतील 2 महिन्याचे आणि त्यानंतर त्यांना पुढील महिन्याचे 1500 रुपये मिळतील. परंतु ज्या महिलांचे 14 ऑगस्ट नंतर फॉर्म अप्रूव्ह होतील अशा सर्व महिलांना 3 महिन्याचे 4500 रुपये येथे मिळणार आहेत. तर ही होती सर्वात महत्वाची आणि लेटेस्ट माहिती. त्यानंतर खाली बघा, मुख्यमंत्र्यांनी अजून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑगस्ट नंतर बंद होणार असा अपप्रचार खोटा आहे. याबाबतची माहिती त्यांनी स्पष्ट केलेली आहे आणि ही योजना बंद होण्यासाठी सुरू केलेली नाहीये, ही पुढेही कायम सुरू राहणार आहे. या योजनेसाठी नुसता हाताने लिहिलेला ऑफलाईन अर्ज सुद्धा येथे स्वीकारण्यात येणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेऊन कौतुक केलेलं आहे मुख्यमंत्र्यांचं. त्यामुळे लक्षात ठेवा, ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे आणि प्रत्येक पात्र असलेल्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अपडेट खूप महत्वाची आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढच्या अशाच अपडेट आणि इतरही योजनांचे अपडेट आणि इतरही माहिती तुम्हाला वेळोवेळी पाहायची असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका महत्वाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.